सीईओ अंजी बिहार कर्णी यांच्याशी या बोर्डिंगमध्ये अनेक चर्चा झाल्या खालील मुद्द्यांवर काही चर्चा करण्यात आली मठ महाराष्ट्र सरकार बनतारा यांच्या संयुक्ताने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पेटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे नांदी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये बनताराने हत्तीच्या पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याची के आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे हत्ती हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण माहिती जिनसेन मठाकडे मात्र देखभालीची व्यवस्था वैद्यकीय तज्ञांची सेवा पथक वणदारा पुरवण्याचे आहे त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे हत्ती नागरिक पर्यंत येईपर्यंत बंताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे आज बंताराचे विधान करणी इथपर्यंत आले याचं कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे ओम धम की जो माधुरी है उनका बेस्ट ख्याल हम बंतारा में रखे पर ये सेंटिमेंट देख के कोलापुर की माधुरी क्योंकि ये ईगो बैटल नहीं है ये हाथी के जान के बारे में है और इसमें कोई हार जीत नहीं है इसमें हाथी की जीत ही है क्योंकि वहाँ बंतारा अच्छा में भी उसको अच्छा घर मिल रहा था और यहाँ मठ में भी उसको अच्छा घर मिलेगा तो जीत हाथी की है इसमें और हम एनिमल वेलफेयर के साथ स्टैंड करते हैं और हम हम आपको ये कहना चाहते हैं कि आपकी माधुरी कोलहापुर जल्द से जल्द वापस आ जाएंगे सीईओ म्हणजे विहान करणी यांच्याशी या होल्डिंग मध्ये अनेक चर्चा झाली त्यामध्ये खालील मुद्द्यांवर काही चर्चा करण्यात आली नांदी मठ महाराष्ट्र सरकार भगवंतारा यांच्या संयुक्त्याने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे नांदी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये बंतारा आणि हत्तीच्या पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याचे के आहे असे त्यांनी मान्य केले आहे हत्ती हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे देखभालीची व्यवस्था वैद्यकीय तज्ञांची सेवा पथक वणतारा पुरवण्याचे आहे त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे हाती नागरिक परत येईपर्यंत बंताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे आज बनताराचे विहान करणी इथपर्यंत आले याचं कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवाराने त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचं पूर्ण आशीर्वाद आहे ओम नमहा जो की जो माधुरी है उनका बेस्ट ख्याल हम बंदारा में रखें पर ये सेंटीमेंट देख के कोलापुर की माधुरी क्योंकि ये ईगो बैटल नहीं है ये हाथी के जान के बारे में है और इसमें कोई हार कोई जीत नहीं है इसमें हाथी की जीत ही है क्योंकि वहाँ बंधारा में भी उसको अच्छा घर मिल रहा था और यहाँ मठ में भी उसको अच्छा घर मिल मिले तो जीत हाथी के है इसमें और हम एनिमल वेलफेयर के साथ स्टैंड करते हैं और हम हम आपको ये कहना चाहते हैं कि आपकी माधुरी कोलापुर जल्द से जल्द વાપિસ આજે મુખ્ય જો યાચિકા